महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं देण्यात येणारी धैर्यवती वंदना आज जेतवन बुद्ध विहार युनिव्हर्सिटी राहुलनगर बडनेरा या ठिकाणी खूप मंगलमय वातावरणामध्ये आज संपन्न झालेली आहे. तेव्हा या वंदनेकरता या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे वार्डामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका, सान बालबालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम. मित्रांनो, नुकतीच पौष पौर्णिमा मागील या आठवड्यामध्ये तेरा तारखेला संपन्न झालेली आहे. तर ज्याप्रमाणे भगवान बुद्धाच्या कालखंडामध्ये इतर पौर्णिमांना महत्त्व आहे, त्याचप्रमाणे ही जी पौष पौर्णिमा आहे या पौर्णिमेला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व याही पौर्णिमेला आहे. तेव्हा या पौर्णिमेच्या महत्त्वपूर्ण दोन घटना आहेत आणि त्या दोन घटना म्हणजे भगवान बुद्धांची राजगृहाला भेट आणि बिंबिसार राजाची धम्मदीक्षा, ह्या दोन घटना मुख्यत्वे करून आजच्या पौष पौर्णिमेला आहे. जेव्हा सिद्धार्थ गौतमानं गृहत्याग केला तेव्हा सिद्धार्थ गौतमानं राजगृह या ठिकाणी जाण्याचं ठरवलं की त्या ठिकाणी जाऊन आपल्याला जो काही दुःखमुक्तीचा जो मार्ग आहे तो दुःखमुक्तीचा मार्ग आपण राजगृहामध्ये जाऊन आपण शोधू शकू अशाप्रमाणे त्यांना वाटलं. म्हणून कपिलवस्तू सोडल्यानंतर त्यांनी राजगृहाला जाण्याचं ठरवलं. कारण राजगृहामध्ये बरेच मोठमोठे तपस्वी मुनी लोक त्या ठिकाणी आपली साधना करण्यासाठी, तपस्या करण्यासाठी त्या ठिकाणी जात असतात. म्हणून भगवंतांनी ते आपलं सिद्धार्थ गौतमाने सुद्धा तशाच प्रकारे ठरवलं होतं. आता जेव्हा ते राजगृहाला निघाले आणि तिथे पोहोचले आणि तिथे त्याची भेट म्हणजे सिद्धार्थ गौतमाची भेट बिंबिसार राजासोबत झाली. बिंबिसार राजाला पता लागला की हा शाक्यकुळातील शुद्धोधन राजाचा मुलगा आहे, म्हणून बिंबिसार राजाने सिद्धार्थ गौतमाची भेट घेतली. आणि भेट घेतल्यानंतर बिंबिसार राजाला वाटलं की इतका सुंदर तरुण आणि याच्या अंगावर हे काशाय वस्त्र किंवा हे एका संन्यासाचे वस्त्र म्हणून, आणि तो बिंबिसार राजा शुद्धोधन राजाची आणि त्याची स्वतःची म्हणजे मैत्रीचं नातं सांगून सिद्धार्थ गौतमाला तो वापस कसा जाईल अशा प्रकारे नाना तऱ्हेनं तो त्या सिद्धार्थ गौतमाला समजवण्याचा प्रयत्न करतो. परंतु मात्र सिद्धार्थ गौतम म्हणतो की मी आता एकदा गृहत्याग केलेला आहे, माझा जोपर्यंत उद्देश सफल होत नाही तोपर्यंत मी म्हणजे वापस जाणार नाही. अशाप्रमाणे बिंबिसार राजाला त्यानं ठणकावून सांगितलं. तर तेव्हा बिंबिसार राजाला वाटलं की आता याला आपण काही जरी सांगितलं तरी हा ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही, हे जाणून बिंबिसार राजाने सिद्धार्थ गौतमाजवळून वचन घेतलं की म्हणजे ठीक आहे, तुम्हाला जे करायचं आहे, तुमचं जे काही उद्दिष्ट आहे, जे काही तुमचं साध्य आहे, ते तुमचं साध्य झाल्यानंतर कमीत कमी माझ्या राज्यामध्ये एकदा येऊन मला भेट द्या. अशा प्रकारचं सिद्धार्थ गौतमाकडून वचन बिंबिसार राजाने घेतलं आणि बिंबिसार राजा आपल्या महालाकडे निघून गेला. आणि अशा प्रकारे मग तिथून सिद्धार्थ गौतम सुद्धा समोरच्या मार्गाला निघाले. आता तिकडे समोरच्या मार्गाला निघाल्याच्या नंतर त्यांनी जे काही पाच सहा वर्षामध्ये जे काही त्यांना ज्ञान संपादन करायचं होतं त्यांनी ते ज्ञान संपादन केलं आणि त्यांचा जो धम्म आहे, मग ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्यांना असं वाटलं की मी माझ्या धम्माचा उपदेश कोणाला देऊ किंवा नाही देऊ, ही ही चेलबिचेल म्हणजे त्यांच्या मनामध्ये हा विषाद योग त्यांच्या मनामध्ये आला. परंतु एकदा तर त्यांनी ठरवलं की नाही, मी ज्या दुःखमुक्तीच्या मार्गाच्या शोधासाठी गृहत्याग केलेला आहे तो मार्ग मी लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे किंवा लोकांना मी सांगितलाच पाहिजे, हे सिद्धार्थ गौतमाला वाटलं. म्हणून सिद्धार्थ गौतमानं तो निर्णय केला की मी नक्कीच हा माझा जो मार्ग आहे मी लोकांना सांगितल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अशा प्रकारे सिद्धार्थ गौतमानं आपला बासष्ट लोक बासष्ट लोकांचा एक संघ जमा केला, तयार झाला. म्हणजे यश पासून सुरुवात झाली, पाच परिवार जे पहिले झाले, त्याच्यानंतर यश झाला, त्याच्यानंतर एक ते चार मित्र आहेत, बरेच लोक असे त्यामध्ये इन्व्हॉल्व झाले. असे एकंदरीत बासष्ट लोकांचा संघ झाला. आणि बासष्ट लोकांच्या संघानंतर त्या बासष्ट लोकांना बासष्ट भागामध्ये विकून म्हणजे पाठवलं की तुम्ही ह्या धम्माचा लोकांना उपदेश करा. जो धम्म कसा आहे, जो धम्म आधी कल्याणकारक आहे, मध्य कल्याणकारक आहे आणि त्याचा अंत सुद्धा कल्याणकारक आहे. या लोकांना तुम्ही हा माझा धम्म सांगा. म्हणून ते बासष्ट लोक बासष्ट ठिकाणी धम्मदूत म्हणून भगवंतांनी पाठवले. आणि स्वतःही तुम्हाला माहित आहे, मी मागे तुम्हाला मागच्याच महिन्यातली घटना आहे की उर्वेला काश्यप, नदी काश्यप, गया काश्यप या लोकांना भगवान बुद्ध स्वतः गेले आणि त्या लोकांना आपल्या संघामध्ये त्यांनी प्रवचित करून घेतलं. आणि अशा प्रकारे ते बासष्ट लोक आणि हे हजार लोक अशा प्रकारे पाच परिवार हे सगळे घेऊन भगवान बुद्ध राजगृहामध्ये पोहोचले. आणि राजगृहामध्ये तिथे गेल्याच्या नंतर म्हणजे दुसऱ्या वेळेची भेट, ही दुसऱ्या वेळेची भेट आहे. गृहत्याग केला त्यावेळेची भेट तेव्हा फक्त ती भेट नाही, ज्ञानप्राप्तीनंतरची ती भेट पहिली भेट आहे. आणि जेव्हा तो पूर्ण संघ पाहिला तर तेव्हा तो संघ वे आपल्या वेळुवनामध्ये उतरलेला होता, राजगृहामध्ये. आणि ही बातमी त्या बिंबिसार राजाला पता लागली की आपल्या वेळुवनामध्ये भगवंत आणि भगवंताचा संघ आलेला आहे, म्हणून भगवंताचं दर्शन घ्यावं असं त्याला वाटलं. म्हणून आपल्या राज्यामधील अनेक लोक घेऊन तो वेळुवनामध्ये गेला आणि तिथे ते लोक आता त्यामध्ये हे जे तीन लोक होते, कोणते, उर्वेला काश्यप, नदी काश्यप, गया काश्यप, हे लोक मध्ये कट्टर अग्निपूजक लोक होते. आणि हे अरहतपदाला पोहोचलेले लोक होते किंवा अरहतपद सांगणारे लोक होते किंवा लोकांचा भ्रम असा होता की हे अरहतपदाला पोहोचलेले लोक आहे. आणि इतके कर्मठ लोक भगवान बुद्धाच्या संघामध्ये प्रवचित झालेले आहे ते भगवान बुद्धाने त्यांचा प्रवचित म्हणजे ते शिष्य झालेले, अशा प्रकारे लोकांमध्ये हा संभ्रम होता. तर तो संभ्रम भगवान बुद्धांनी जाणला आणि भगवान बुद्धांनी जाणून त्या लोकांना सांगितलं, त्या उर्वला काश्यपाला सांगितलं की लोकांना तूच सांग की काय आहे काय नाही ते. तर तेव्हा तो उर्वेला काश्यप उठून उभा झाला आणि लोकांना सांगितलं की मी भगवान बुद्धाचं अनुयायी तो पत्करला आहे, भगवान बुद्ध माझे गुरु आहे, मी त्यांचा शिष्य आहे. अशा प्रकारे त्या उर्वेला कश्यपानं तेथील लोकांना सांगितलं. मग त्यानंतर भगवान बुद्धांनी आपला धम्माचा उपदेश त्या ठिकाणी केला आणि त्या बिंबिसार राजासोबत आलेले जेवढे काही लोक होते ते तेवढेही लोक त्या भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये सम्मिलित झाले, उपासक झाले भगवान बुद्धाचे. अशा प्रकारे ते लोक तिथे उपासक झाल्यानंतर मग बिंबिसार राजाने भगवंताला दुसऱ्या दिवशी निमंत्रण भगवान बुद्धासहित भिक्खू संघासहित दुसऱ्या दिवशी निमंत्रण आपल्या घरी दिलं आणि त्या ठिकाणी ते निमंत्रण च्या म्हणजे निमंत्रण दिल्यानंतर संघ आणि भगवंत जेव्हा त्या ठिकाणी गेले भगवान भोजनाच्या नंतर मग भगवान बुद्धाला भगवान बुद्धांनी त्या बिंबिसार राजाला उपदेश केला आणि त्या उपदेशाचा प्रभाव इतका पडला त्या बिंबिसार राजावर की बिंबिसार राजा तात्काळ त्या ठिकाणी उपासकाची त्यानं सुद्धा धम्मदीक्षा घेतलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे त्यानं तोही उपासक बनला आणि त्यानंतर लगेच त्यानं वेळूवर मी भगवान बुद्धाला हे दान देत आहे ती दानाची घोषणा त्यांना त्या ठिकाणी केलेली आहे. अशा प्रकारे ही दानाची घोषणा म्हणजे ही भगवान बुद्धाच्या धम्मातील हे पहिलं दान आहे जे वेळुवनाचं दान बिंबिसार राजाने केलं. आणि तेव्हापासून मग नंतर बाकी लोकांनी मग कोणा जीवकानं आम्रवन दिलं, आम्रपालीनं सुद्धा तिचं वन दिलं. अशा प्रकारे मग त्याच्यानंतर मग ते दानाची प्रथा सुरू झाली. पण सगळ्यात पहिलं दान कोणतं असेल तर ते वेळुवनाचं दान जे बिंबिसार राजानं भगवंताला दिलेलं आहे. आणि ही जी घटना आहे ही इसवी सन पाचशे चोवीस मधली घटना आहे, इसवी सन पूर्व पाचशे चोवीस मधली घटना आहे की ज्या पौष पौर्णिमेला भगवान बुद्धांनी भेट दिली. तर अशा प्रकारे या धम्माच्या उपदेशानं त्याच्यावर पडलेला जो प्रभाव आहे ही त्याची ही पहिली घटना आहे. आणि दुसरी जी घटना आहे, दुसरी घटना आता तिथे तो जेव्हा तिथे तो उपासक झाला ही त्याची दुसरी घटना आहे. परंतु त्याला एका गोष्टीची मात्र चिंता होती. त्याला एका गोष्टीची चिंता अशी होती की त्याची जी राणी होती त्याची राणी मात्र भगवान बुद्ध धम्म संघाला ती मानत नव्हती. म्हणून तो राणीच्या चिंतेमध्ये होता की राणीचं कसं करावं, कारण भगवान बुद्ध तिचा समज असा होता की ती खूप दिसायला सुंदर होती, जिचं काय नाव होतं खेमा, जिचं नाव होतं खेमा. आता ती दिसायला खूप सुंदर होता, तिला तिच्या स्वतःच्या रूपाचा, तिला तिच्या सौंदर्याचा मोठा गर्व होता, गर्विष्ठ होती. आणि भगवान बुद्ध तर म्हणतात की तुमचं कितीही सुंदर हे सौंदर्य असेल तरी पण हे नष्ट होणार आहे, हे अनित्य आहे, खतम होणार आहे. अशा प्रकारे भगवंताचा समज होता. म्हणून ती भगवान बुद्धाचा राग करत होती किंवा ती भगवंताचं प्रवचन ऐकण्यासाठी किंवा भगवान बुद्धाच्या समोर जात नव्हती. आणि बिंबिसार राजाला वाटायचं की ही तर भगवान बुद्धाच्या सानिध्यामध्ये आली पाहिजे, भगवान बुद्धाच्या सानिध्यामध्ये जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत ही बुद्धाला शरण जाणार नाही. म्हणून त्याने एक असा कार्यक्रम ठेवला आणि त्या कार्यक्रम पाहण्यासाठी म्हणून त्या बिंबिसार राजानं असा मोठा एक गाण्याचा कार्यक्रम म्हणा, गाण्याचा कार्यक्रम किंवा आणखी कोणता कार्यक्रम तो असा आयोजित केला. आणि दूर अशी ती खेमा तो कार्यक्रम पाहण्यासाठी गेलेली आहे. आणि समोर भगवान बुद्ध आणि भगवंताचा संघही आहे, समोर तिथे कार्यक्रमही आहे. म्हणजे ते कार्यक्रम पाहण्याच्या उद्देशाने गेली. आता तिथे जेव्हा ती खेमा माता इकडे दूर बसलेली आहे, आता भगवंत तिकडे स्टेजवर आपले बसलेले आहे, परंतु त्या खेमा मातापेक्षा सुंदर अशी बाई भगवान बुद्धाला पंख्यानं हवा घालत आहे, पंख्यानं हवा घाल. आता त्या बाई त्या खेमा मातेचं लक्ष कुणीकडे, त्या बाईकडे लक्ष आहे, भगवंताकडे लक्ष आहे की माझ्यापेक्षा सुंदर बाई भगवान बुद्धाला तर हवा घालत आहे, हे कसं काय? म्हणून ती पाहत राहिली. पाहता पाहता ती जी सुंदर बाई होती त्या भगवान बुद्धाला हवा घालणारी, तिच्या चेहऱ्यामध्ये थोडासा पुन्हा भगवंतांनी मग म्हणजे त्याच्यातला फरक जाणवला, म्हणजे फरक केला.
म्हणजे आता थोडी तरुण असेल, त्याच्यानंतर थोडी वयस्कर, त्याच्यानंतर थोडी वयस्कर, त्याच्यानंतर थोडी वयस्कर, अशी ती खेमा माता पाहत आहे तिच्याकडे हवा घालता घालता तिला पाहत आहे, ती पाहता पाह पाहत आहे तिकडे. आता पाहता पाहता ती एक टाइम असा आला, तिला पाहता पाहता तिच्या हाती एकदम काठी आली. इतकी म्हातारी ती दाखवली. तेव्हा ती खेमा माता तिथून बसल्या जागेवरती पाहत आहे आणि ती काठी एकदा ती टेकवून काठी तिची खाली पडली आणि धडकन ती जमिनीवर कोसळली. आता ही सगळी ती दृश्य कोण पाहत आहे? ही खेमा माता पाहत आहे. पाहता पाहता तिला मग तिच्या लक्षात आलं, अरे भगवंताने हेच तर आपल्याला सांगितलं आहे की भगवंताला हेच तर सांगायचं असेल की माणसाचं हे जे शरीर आहे, कधी माणसाचे हे काळे भोर केस आहेत, कधी पांढरे होतात, कसे माणसाचे पांढरे शुभ्र दात आहेत, कसा आहे तोंडाचा खोका होतो, म्हणजे कशा प्रकारे माणसाच्या शरीरावर सुरकुत्या पडतात, अशा प्रकारे भगवान बुद्धांनी त्या खेमा मातेला सुद्धा दाखवून दिला. आणि अशा प्रकारे ती खेमा माता त्यावेळेस तात्काळ ती भगवान बुद्धाला ती शरण गेली आणि भगवान बुद्धाच्या संघामध्ये ती प्रवचित झाली आणि पंधरा दिवसाच्या अंदर तिनं अर्हत्व सुद्धा प्राप्त केलेलं आहे. अशा प्रकारे ह्या दोन्ही घटना यामध्ये आहे आणि ह्या दोन्ही घटना तुम्हाला आम्ही जास्त तर विस्ताराने नाही पण थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही सुद्धा खूप शांतचित्ताने ऐकून घेतलं.
साधू साधू साधू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
फोटो घ्या ना. हो.
फोटो घ्या.